नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवरील ॲप उपलब्ध झालेलं आहे. ते जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत कमेंटमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्याच्यामध्येच आपल्याला लिंक उपलब्ध आहे. हे झालं ॲपविषयी. आता आपण लाईव्ह मार्केट सेशनविषयी बघणार आहोत. तर शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे आणि सोमवार, बुधवार आणि शुक्रवार हे तीन दिवस आपण सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन घेत असतो, ज्यामध्ये आपल्याला काहीही रिस्ट्रिक्शन नसतं. सर्वजण ते सेशन अटेंड करू शकतात. हे सेशन सकाळी नऊ वाजता चालू होईल आणि साडेदहा वाजेपर्यंत असेल, ज्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये आपण कसं विश्लेषण करायचं असतं हे आपण या व्हिडिओमध्ये, या सेशनमध्ये सांगणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या काही शंका असतील, तुमचे प्रश्न असतील तर त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे असणार आहे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. त्यानंतर आता आपण शेवटच्या विषयाकडे येऊया, ते म्हणजे आत्मा कोर्स. हा ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स यावर आधारित कोर्स आहे. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटत असेल, तुम्ही जर आपले व्हिडिओ आणि लाईव्ह सेशन नियमित फॉलो करत असाल तर तुम्हाला प्रश्न पडत असेल की इतक्या व्यवस्थित पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण आपण कसं काय सांगू शकतो. जवळपास ॲक्युरेट विश्लेषण, ninety to ninety five percent accurate विश्लेषण म्हणजे मार्केटमध्ये कधी सेलिंग येणार, तारीख आपण सांगत असतो, वेळा सांगत असतो, लेवल्स देत असतो. या सर्व गोष्टी कशा काय शक्य आहेत? तर ह्या गोष्टी शक्य आहेत त्या केवळ ह्या चार गोष्टींच्या कॉम्बिनेशनमुळे, ज्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तुम्हाला जर मार्केटमध्ये एकच कोर्स करायचा असेल आणि अल्टिमेट कोर्स करायचा असेल तर तो केवळ हाच कोर्स आहे. हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला कोणताही कोर्स कधीही करण्याची आवश्यकता भासणार नाही, अशा प्रकारचा हा कोर्स आहे. आणि ह्याची ह्या कोर्समध्ये पहिल्या बॅचसाठी सध्या ॲडमिशन सुरू आहेत आणि आजच त्याची लास्ट डेट आहे. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर आज तुम्ही ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि पहिल्या बॅचसाठी आपण कोर्स लॉन्च ऑफर अतिशय उत्तम पद्धतीनं दिलेली आहे. खूप चांगले ऑफर दिलेले आहेत.
त्याचबरोबर जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तीन महिने, सहा महिने, नऊ महिने आणि बारा महिन्याचा ई एम आय सुद्धा तुम्ही करून या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड नसेल तरी देखील आपण ॲपमध्येच तीन हप्त्यांची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तर ह्या पद्धतीनं आपण हा कोर्स उपलब्ध करून देतोय. आजच लास्ट डेट आहे, अजिबात चुकू नका. पहिल्या बॅचच्या पहिल्या ऑफर ह्या सर्वात चांगल्या असणार आहेत. इथून पुढे अशा ऑफर मिळणार नाहीत. ऑफर असतील पण ह्या लेवलच्या ऑफर तुम्हाला इथून पुढे मिळणार नाही आहेत. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर अवश्य तुम्ही आजच या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊया आणि जर तुम्हाला ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. नंबर आहे nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला ह्या कोर्सविषयी अधिक माहिती पाठवली जाईल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता, थोडंसं झूम आउट करूया म्हणजे चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. तर आपण इथे बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळाली निफ्टीमध्ये. ओके, निफ्टीमध्ये जरी गॅप अप ओपनिंग झाली असली तरी ओपनिंग नंतर थोडंसं वर गेलं. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो एरिया आहे म्हणजे पंचवीस हजार चारशे पंच्याऐंशी ते पंचवीस हजार पाचशे हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. त्याबरोबर खालच्या बाजूला पंचवीस हजार चारशे चौतीस ते पंचवीस हजार चारशे पन्नास हा जो एरिया आहे हा सुद्धा आपल्याला सपोर्ट एरिया म्हणून काम करेल असं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. आणि मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतं हे मी मागचे बरेच दिवस सांगतोय, बरोबर. तर एकदा पंचवीस हजार पाचशेच्या वर जाऊन आल्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग येणार. आज काय झालं, आज गॅप अप ओपन झाल्यामुळे तुमच्या मनात जर शंका निर्माण झाली असेल तर तुम्ही बघू शकता की पहिल्या पंधरा मिनिटातच आपण खालच्या बाजूला आलो आणि आज लाईव्ह मार्केट सेशन होतं, पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांचं होतं. आपण इथे चेक करू शकतो की ज्या वेळेला मी इथे चालू होतं त्याच वेळेला सांगितलं की मी इथे स्कॅल्पिंगचा ट्रेड घेणार आहे आणि जर ह्याच्यानं खाली टिकायला लागलं तर मग आणखीन आपल्याला खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट येऊ शकते. तर इथे इथनं जेव्हा खाली यायला लागलं त्यावेळेला म्हणजे आपलं पहिलं टार्गेट तर हे होतं, दुसरं टार्गेट हे होतं आणि जर ह्याच्या खाली जायला लागलं तर मी तुम्हाला दोन लेवल दिल्या होत्या, अगदी जवळजवळच्या दिल्या होत्या, पंचवीस हजार चारशे दहा आणि पंचवीस हजार चारशे, आणि इथे सांगितलं होतं हे सपोर्ट म्हणून काम करणार. तुम्ही बघू शकता जवळजवळ एक तास आपल्याला ह्या लेवलनी सपोर्ट म्हणून काम केलं. म्हणजे ही जी कॅन्डल आहे त्याचा लो बरोबर ह्या लेवलपाशी बनला, त्याच्या पुढच्या तीन कॅन्डल ह्या चारशे दहाच्या आसपास टच करत होत्या, चारशे ते चारशे दहाच्या आसपास येत होत्या आणि थांबत होत्या. म्हणजे आपल्या लेवलला मार्केटनं किती योग्य पद्धतीनं रिस्पेक्ट दिला हे मी सांगितलं होतं की इथपर्यंत जाऊ शकतं आणि इथून खाली आलं तर तीनशे सत्तर पर्यंत जाऊ शकतं हे सांगितलं होतं. आणि ह्या सर्व लेवल आज लाईव्ह सेशनमध्ये दिलेल्या होत्या.
तुम्हाला बघून आश्चर्य वाटेल की बरोबर तीनशे सत्तरला आल्यानंतर मार्केटनं पॉज घेतला, बरोबर. ह्याच्या खाली सुद्धा एक लेवल दिली आहे, ती आता कदाचित उद्या येते का बघणं आवश्यक आहे. तर ती म्हणजे जर तीनशे सत्तरच्या खाली टिकलं तर मग तीनशे पंचवीसच्या आसपासची लेवल येऊ शकते. पण इथपर्यंतच्या लेवल मी दिलेल्या होत्या, याच्या खालची लेवल आज दिलेली नव्हती, बरोबर. आज दिलेल्या सर्व टार्गेट्स आपल्याला आलेली बघायला मिळाली आहेत. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये बाउन्स येताना बघायला मिळाले, परत खाली आलं, परत एक मोठा बाउन्स आला, परत खाली येऊन आपण इथे क्लोज झालोय. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बिअरिश ह्याच्यामध्ये आपण क्लोज झालोय. आता मी सोमवारी एक सांगितलं होतं की तीस तारखेचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे आणि तीस तारखेचा हाय आणि लो आपल्याला बघावा लागणार आहे. आता ह्याचा अर्थ काय आहे तो आपल्याला आत्ता लगेच लक्षात नाही येणार कदाचित, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघावी लागेल. आता मी काय करतोय, या सर्व ज्या लेवल आहेत या सर्व लेवल मी इथून काढून टाकतो, या सर्व लेवल मी इथून काढून टाकतोय आणि मी तुम्हाला थोडंसं डेली टाइम फ्रेमवर नेतोय, म्हणजे तुम्हाला थोडंसं कदाचित लक्षात येईल. आता तीस तारखेला तुम्हाला आठवत असेल की तीस तारखेला सोमवार होता आणि तीस तारखेच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं की आजपासून एक मोठ्या मुवमेंटची सुरुवात होऊ शकते, बरोबर. जे आपण Astro मार्केट अपडेट करतो तीस तारखेलाच आपल्याला हाय बनलेला दिसतोय आणि त्यानंतर आपल्याला एक मोठं सेलिंग आलं. आता हे सेलिंग येत असताना मी काय सांगितलं होतं, पहिल्यांदा पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, मग पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, मग एक तासाच्या टाइम फ्रेमवर, मग डेली टाइम फ्रेमवर, म्हणजे मार्केटमध्ये जेवढं सेलिंग येणार असेल त्यानुसार आपल्याला पुढच्या पुढच्या टाइम फ्रेमवर एम पॅटर्न होताना आपल्याला दिसणार. तेव्हा एका सदस्याने विचारलं होतं, सर डेली टाइम फ्रेमवर सुद्धा एम पॅटर्न होणार का? तर त्यावेळेला तीस तारखेचं लाईव्ह सेशनचं रेकॉर्डिंग तुम्ही ऐकू शकता, त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की हो, एम पॅटर्न झाल्याशिवाय मार्केटमध्ये सेलिंग येणार नाही. आता जर तुम्ही बघितलं तर आता तुम्हाला एम पॅटर्न होईल की काय अशी परिस्थिती अगदी तुमच्या नजरेसमोर तयार झालेली आहे, बरोबर. पण ह्याचं प्रेडिक्शन आपण आधीच केलेलं होतं. तीस तारखेलाच मी सांगितलं होतं एक मोठी मुवमेंट सुरुवात होणार आहे, त्यानंतर एम पॅटर्न बनणार आहे हे सुद्धा सांगितलेलं होतं आणि तशा प्रकारचा एम पॅटर्न आता इथे बनायला सुरुवात झाली आहे. आता जर समजा हा लो जो आहे हा येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर आपल्याला खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. अर्थात लगेच होईल का, त्याच्यासाठी लाईव्ह सेशन बघा, कारण लाईव्ह सेशन मी बऱ्याच वेळेला सांगतो की आता कालचंच उदाहरण आहे, काल आपल्याला एम पॅटर्न बनतोय असं वाटलं होतं, त्याच वेळेला मी सांगितलं होतं की थांबा, एम पॅटर्न कदाचित लगेच नाही बनणार, बरोबर. तर कधी लगेच बनू शकतो, कधी आपल्याला थांबावं लागू शकतं, हे जर तुम्हाला व्यवस्थित जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आत्मा कोर्स करण्याशिवाय पर्याय नाही. मगच तुम्ही तितक्या कॉन्फिडंटली समजू शकता की आता हा एम पॅटर्न आहे, हा बनल्यानंतर मार्केटमध्ये लगेच सेलिंग येणार, इथे एम पॅटर्न बनतोय असं दाखवणार पण आपल्याला लगेच बनणार नाही, थोड्या वेळानंतर बनणार, तोपर्यंत तुम्हाला काय होणार, तुमच्या पेशन्सला टेस्ट करणार. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपण बारकाईनं त्या कोर्समध्ये शिकू शकणार आहे. तर इथे आता जसं सांगितलंय तसं एम पॅटर्न व्हायला सुरुवात झाली आहे. उद्या काय होऊ शकतं ते आपल्याला काय करावं लागेल, उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता एक गोष्ट होऊ शकते की आपण आता तीनशे पन्नासच्या आसपास आलोय, जर समजा खाली जाणार असू, बरोबर, तीनशे पन्नास आलोय म्हणजे हे जे आता सेलिंग झालंय ना ह्याचा आपण एक फेज पूर्ण केलेला आहे, बरोबर. तीनशे पन्नासच्या आसपास आपलं पहिलं टार्गेट होतं, याच्या खाली गेलं तर तीनशेच्या आसपास आपलं दुसरं टार्गेट आहे, ओके. आणि त्याच्याही खाली जाणार असेल तर साधारणपणे दोनशे साठच्या आसपास फायनल टार्गेट आहे. पण आता इतकं खाली जाईल की नाही जाणार हे सांगणं अवघड आहे, कारण पहिलं टार्गेट आलेलं आहे, ओके. जेव्हा पहिलं टार्गेट येतं त्यानंतर पुढची टार्गेट येतील का, तर तीनशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर आपण विचार करू शकतो की तीनशेच टार्गेट येईल, तीनशेच्या खाली टिकायला लागलं तर मग विचार करू शकतो की आपल्याला दोनशे साठचं टार्गेट येईल. तर अशा पद्धतीचं आपल्याला इथे चित्र दिसतंय. तर त्यामुळे आता इथून पुढे काय होईल थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. पण जो फ्लो दिसतोय त्याच्यात असं वाटतंय की थोडंसं आणखीन खाली जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर पण आता खूप मोठं सेलिंग व्हायला स्कोप शिल्लक नाहीये, हे पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. पण आता काय आहे की टार्गेट अजून खाली आहेत, तर त्यामुळे खाली जाण्याची शक्यता आपल्याला कधीच नाकारता येणार नाही. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं बघा, बँक निफ्टीमध्ये आपल्याला आज इथे तुम्ही बघू शकता की आज हाय बनला इथे, बरोबर. आज आपण बघितलं तर या वरच्या लेवलला गेलो, त्यानंतर मी इथे तुम्हाला लेवल दिलेल्याच होत्या की कुठल्या लेवलपर्यंत लाईव्ह सेशनमध्ये या लेवल सांगितलेल्या होत्या की ह्या लेवलच्या इथे आलं की इथनं सेलिंग येणार. तुम्ही बघू शकता की इथून खाली आलं, एक बाउन्स झाला, ह्या लेवलमध्ये आलं आणि सेलिंग झालं. इथे एम पॅटर्न बनला, जो मी सांगितलेला होता की सेलिंग येणार त्यावेळेला एम पॅटर्न बनणार, त्याच नंतर सेलिंग येणार. तर तशा प्रकारचं सेलिंग देखील आलं आणि इथे खालची खालची टार्गेट सुद्धा मी काही सांगितलेली होती ती आपल्याला येताना बघायला मिळाली. तर ह्या पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग होताना दिसतंय. फक्त बँक निफ्टीमध्ये काय झालंय की बँक निफ्टीमध्ये खालची सर्व टार्गेट येऊन पूर्ण झाली आहेत. शेवटचं टार्गेट जे आहे ना ते छप्पन हजार आठशे ऐंशीच्या जवळपास इथे कुठेतरी होतं, तर त्यामुळे तिथपर्यंत आपण पोहोचलोय. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आता जास्त खाली जायला स्कोप नाहीये, पण निफ्टीनं नेलं तर बँक निफ्टी थोडंसं ड्रॅग होऊ शकतं. पण बँक निफ्टीनं सगळी टार्गेट खालची आज म्हणजे जी शॉर्ट टर्मसाठी खालची टार्गेट होती ती आजच देऊन पूर्ण केलेली आहे. तर त्यामुळे आपल्याला बँक निफ्टीमध्ये उद्या काय होतं हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ते झालं बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. आता आपण येऊया सेन्सेक्समध्ये. सेन्सेक्समध्ये तुम्हाला आठवत असेल की त्र्याऐंशी हजार पाचशे साठ आणि त्र्याऐंशी हजार आठशे सत्तर ही लेवल दिलेली होती आणि सांगितलं होतं की एकदा ह्या लेवलच्या वर जाऊन मग सेलिंग येणार. खाली येत असताना कुठपर्यंत येऊ शकतं, आपण इथे त्र्याऐंशी हजार दोनशे पासष्टची लेवल दिली होती, खाली त्र्याऐंशी हजार एकशे पंचवीसची लेवल दिली होती.
ह्याच एरियामध्ये येऊन सपोर्ट घेताना आपल्याला दिसतंय. ओके, म्हणजे ह्याच एरियामध्ये आता सपोर्ट घेतलेला आहे जो आपण ऑलरेडी सांगितलेला होता. म्हणजे तुम्ही जर नियमित आपली व्हिडिओ आणि लाईव्ह सेशन फॉलो करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की सांगितलेल्या लेवल अगदी तंतोतंत येतात, बरोबर? आणि त्यानुसार आपल्याला टार्गेट सुद्धा येतात. कधी कधी काय होतं, एखाद्या वेळेला असं होतं की मार्केट साईडवेज असतं, लेवल येते पण आपल्याला ॲक्च्युअल ट्रेडमध्ये टार्गेट येत नाही. पण आपण जर बघितलं तर नाईन्टी पर्सेंट वेळेला आपल्याला असं होतं की आपल्या लेवल सुद्धा अचीव होतात आणि टार्गेट सुद्धा येतात, बरोबर? आता सेन्सेक्सच्या बाबतीत काय आहे, तर सेन्सेक्सच्या बाबतीत आणखीन थोडं खाली जायचा स्कोप आहे. ओके, आणखीन कुठपर्यंत जाऊ शकतं, तर साधारणपणे त्र्याऐंशी हजार पर्यंत किंवा ब्याऐंशी हजार नऊशे पर्यंत सुद्धा आपल्याला खाली जाताना किंमत बघायला मिळू शकते. तर त्यामुळे निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये थोडंसं खाली जायला स्कोप शिल्लक आहे. बँक निफ्टीमध्ये काय झालंय, मात्र सर्व टार्गेट्स आलेली असल्यामुळे बँक निफ्टी आता काय करतंय ह्याच्यावर मग सेन्सेक्स आणि निफ्टीचं कामकाज अवलंबून असणार आहे. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण, ज्यामध्ये आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं हे आपण सांगितलेलं आहे. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. मात्र मला हा शेवटच्या भागाकडे येण्यापूर्वी तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे उद्याचं लाईव्ह सेशन अजिबात चुकवू नका. उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या शेवटच्या भागाकडे आलोय. तर तुम्ही जर नवीन असाल ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. त्यापैकी सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्हाला जर ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला शेअर मार्केट मराठीचं व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम हे जे ग्रुप आहेत हे जॉईन करणं आवश्यक आहे. कारण सर्व अपडेट जे असतात ते आपल्याला किंवा लाईव्ह सेशनच्या लिंक असतात ते आपल्याला ह्याच ग्रुपमध्ये दिल्या जातात. तर त्यामुळे ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअप चालत असेल तर व्हॉट्सअप जॉईन करा, टेलिग्राम चालत असेल तर टेलिग्राम जॉईन करा, बरोबर. तर इथे तुम्ही काय करू शकता, हे ग्रुप जॉईन करू शकता. त्यानंतर आपल्याला जर सर्व सर्व्हिसेस पाहिजे असतील म्हणजे FreeCourse असेल, प्रीमियम ग्रुप असेल, पेड कोर्सेस सर्वच्या सर्व आपण ॲपमध्ये दिलेले आहेत, बरोबर. तर ग्रुपची आणि ॲपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते ग्रुप जॉईन करा आणि ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आता जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. फ्री कोर्समध्ये आपण काय काय ऑफरिंग करतो, आत्ता तुम्ही जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याचबरोबर उद्या जे तुम्हाला लाईव्ह सेशन दिसणार आहे म्हणजे आठवड्यातनं तीन दिवस जे लाईव्ह सेशन असतं हा सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याचबरोबर आपण आता ह्याचं नाव FreeCourse ठेवलंय म्हणजे ह्याच्यामध्ये काही कोर्सेस सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत.
त्यामध्ये सगळ्यात पहिला कोर्स आहे ShareMarket स्टार्टर कोर्स, ज्याच्यामध्ये तुम्ही अगदीच नवीन असाल आणि तुम्हाला मार्केटविषयी जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही हा कोर्स करणं आवश्यक आहे. एकदा तुम्हाला मार्केटच्या सर्व गोष्टी कळल्या की मग तुम्हाला काय असणार आहे, मार्केटमध्ये विश्लेषण कसं करायचं हे शिकायचं असणार आहे. तर त्याच्यासाठी आपला त्याच्या पुढचा कोर्स जो आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स, हा अतिशय उत्तम कोर्स आहे. कुठल्याही पेड कोर्समध्ये इतकं डिटेलमध्ये शिकवलं जाणार नाही, इतकं डिटेलमध्ये मी टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तो कोर्स नक्कीच त्याचे व्हिडिओ बघू शकता. तो कोर्स आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर एकदा तुम्हाला शेअर मार्केटची बेसिक कळली, त्यानंतर टेक्निकल अनालिसिस कसं करतात ते समजलं की मग तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. आपला तिसरा जो कोर्स आहे हा त्या कोर्सचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. मला जर ट्रेडर व्हायचं असेल तर मला काय काय गोष्टींची आवश्यकता आहे, कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, ह्या सर्व गोष्टींची माहिती ह्या कोर्समध्ये सांगण्यात आलेली आहे. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही FreeCourse असं म्हणता त्यावेळेला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर FreeCourse म्हणजे हा एक बुके आहे, बरोबर. आणि ह्या बुकेमध्ये असे पाच वेगवेगळ्या रंगाची फुलं आपण ठेवलेली आहेत. तर तुम्हाला जर FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला पाठवा. तुम्हाला रिप्लायमध्ये फ्री कोर्सची सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर तो सुद्धा ॲपमधनं आता जॉईन करू शकता. त्याची एक वर्षाची मेंबरशिप तुम्हाला ॲपमध्येच घेता येऊ शकते. त्यानंतर जर तुम्हाला तिसरी लेवल आपली पेड कोर्स याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स असं दोन शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेस विषयीची माहिती सांगितली जाईल. आणि आता सध्या मी मगाशीच सांगितलं, ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स यावर आधारित आपला जो आत्मा कोर्स आहे त्याच्यासाठी आता प्रवेश सुरू झालेले आहेत आणि आजच आपली लास्ट डेट आहे. तर त्यामुळे जर त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा मेसेज तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता ह्या नंबरवर. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.